गाडी क्रमांक 23 सुटला या मैदानातला आणि 23 मध्ये 6 जणांच्यात लढत चालवली. इकडं 2 नंबरवरती झरेकर पळतायत, त्यांना लढत पड्याल लिंबकर देत आहेत. तिकडे पड्याल वायकर आहेत, तिकडे पड्याल तोंड काढलं भीमनगरकरांनी, तिकडे पड्याला साईडला गुरु आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो 23ला. गाडी क्रमांक 21चं एक ऑब्जेक्शन आलंय. ज्या गाडीला निकाल दिला ती गाडी खाली फॉल आहे म्हणून, फॉल म्हणजे तास पलटी केलाय म्हणून, बैलाचा पाय पुढे आहे म्हणून 21चं एक ऑब्जेक्शन आलंय. गाडी क्रमांक 23चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सागर शेठ घाडगे घाडगेवाडी विटा शहर ड्रायव्हर लिंब या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या बबनचं हार्दिक अभिनंदन. मालक बैलाची नावं सांगून जा. वळवा 24 1ला आर्या ज्वेलर्स नाशिक जीवन ड्रायव्हर नाम शिवसागर गायकवाड सहोली, 2ला तुषार दादा कोरेगाव कुमठे, 3ला सरकार.